Narsinha Tekdi महाराष्ट्राच्या भंडारा जिल्ह्यातील मोहाडी व तुमसर तालुक्याच्या सीमेवर रामटेक तिरोडा गोंदिया राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्नपासून एक किलोमीटर अंतरावर वैनगंगा नदीच्या अथांग पात्रात वसलेले माडगी येथील प्रसिद्ध नरसिंह मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मोहाडी तालुक्यातील देवाडा व तुमसर तालुक्यातील माडगी येथील हे नर नरसिंह मंदिर बहुधा विदर्भातील एकमेव मंदिर असावे. भंडारा जिल्ह्यातील हे तीर्थक्षेत्र मिनी पंढरी म्हणून ओळखले जातं. नरसिंह टेकडीला पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने क श्रेणीचा दर्जा प्राप्त आहे. वैनगंगेच्या पात्रात मोठ्या दगडांच्या कुशीत हे मंदिर आहे. मी इथे आलेलो आहे माडगीच्या यात्रेसाठी. गावी आलो होतो आणि गावापासून, माझ्या गावापासून हे चार ते पाच किलोमीटर अंतरावर असलेलं ग माडगी गाव फार जुनं प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आहे. तर या यात्रेसाठी आलेलं आहे नरसिंह बाबाचं. फार जुनी परंपरा आहे ही यात्रेची. म्हणजे आमच्या जन्मस्थळी काय फार म्हणजे शंभर दीडशे वर्ष जुनी परंपरा आहे. तर ह्या ताई मिळाल्या पार्किंगवाल्या, ठीक आहे. यामुळे यामुळे यांचा व्यवसाय चालतो, त्यांना दोन पैसे मिळतात, आम्हाला आनंद आहे, चांगला आहे, चांगला आहे. आणि आमच्याच गाडीची सुरक्षा होते ना, आणि तुम्हाला या निमित्ताने तुम्हाला कामं मिळतात, रोजगार मिळतो, चांगली गोष्ट आहे. आम्हाला काय अडचण आहे? हां, का नाही समजू? नाही समजतं सगळ्यांना, पण पण लोकांकडून कसं असं लोगों से की पैसा जाता नाही, बस त्यांना असं वाटतं नाही पैसा पण आम्हाला आमच्याचकडे असायला पाहिजे, तुमच्याकडे जायला नको. ते ही भावना चुकीची आहे, ही भावना चुकीची आहे. दोन पैसा त्या निमित्तानं गावाच्या लोकांना तुम्हाला रोजगार भेटतो आणि काही लोक तिथे दुकान पण लावतात ना छान, तर त्यामुळे त्यांचा रोजगार होतो आणि मनोरंजन साधन. असे दहा पंधरा दिवसात निघून जातात. तर ह्या ताई बघा बघा यांच्यात <laughs> हे पावती, हां पार्किंगची पावती मी यांच्याकडनं फाडलेलं आहे, फक्त तीस रुपये घेतलेले आहेत. हां चला ठीक आहे.
नागपुरात जास्त आहे. इकडूनच जाते ना माल तिकडे, माल इकडूनच तिकडे जाते ना.
अच्छा, हे स्वतः बनवतात. तुम्ही कुमारचे का? अच्छा, मग तुम्ही तुम्हीच बनवता. हां, आजकाल ते ट्रेडिशनल कसं आहे का सगळं आता सगळं विसरायला लागले ते. नाही नाही, आता बोललं मातीच्या भांड्यात भाजी पाहिजे आणि ते चविष्ट वाटते है ना. ते या प्रकारे बघा हे कुंभाराचं दुकान, कढई अरे सगळं, आणि हे यांनी स्वतः हाताने बनवलेलं आहे. आता यात्रेमध्ये यांनी हे दुकान लावलं आहे.
यात्रेत आलो, यात्रेत आलो आणि असं आहे तर जुनी आठवण <laughs> हां लक्षात आली. आणि इथे मिळालेलं बोर, हे बघा उकडलेलं बोर. हां उकडलेलं बोर,
वा, उकडलेले बोर खायला अतिसुंदर,
अरे बढिया मजा आहे. बघा हे उकडलेलं बोर.
खायला अतिसुंदर.
हम्म माझं लहानपणचं हे आवडतं खाद्य उकडलेलं बोर. छानपैकी यात्रेला आला की हीच मजा, का खाण्यापिण्याची चांगलं असते ते. आणि सगळं ट्रेडिशनल जुनं काय असतं सगळं मिळतं इथे. त्या प्रकारे ही यात्रा माडगीची. तर चला मी तुम्हाला मंदिरापर्यंत घेऊन जातो. मंदिराचं गाभाऱ्याचं प्रसाद, गाभाऱ्याचं आपल्याला शूटिंग करता येणार नाही, कुठल्याच मंदिरात करता येत नाही, करू नये. हां, मंदिराच्या आसपासमध्ये जाऊ आणि तिथला बाहेरचा आलेला बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवणार. या प्रकारे माडगीची यात्रा जवळपास एक महिना असते, एक महिना चालते ही यात्रा. आणि इथे आल्यावर खाण्यापिण्याची चंगळ मस्त. हां, कार्तिक महिन्यापासून सुरू होतं, कार्तिक महिन्यापासून जवळपास एक महिना ही यात्रा चालते. तर हे असं आहे, सगळं मिळतं या. आजकाल काय सगळं यात्रा म्हणजे सगळं ट्रेडिशनल काय असते जे काही, पण नंतर ॲडव्हान्स पण आहे. को कोल्ड्रिंकपासून हे बघा इथं पॉपकॉर्न वॉपकॉर्न सगळं मिळतं, पॉपकॉर्न सोडा वगैरे, सोडा शॉप, मसाला सोडा. चला या प्रकारे हा परिसर खूप चांगला आहे, म्हणजे रात्रीला खूप चांगला असते. हां, रोशनाई असते आणि यात्रा, लोक जातात लांबपर्यंत. हां चला निघू, मंदिरापर्यंत जाऊ. हे बघा पॉपकॉर्न, हां मक्याचे दाणं, म्हणजे आपण पॉपकॉर्न म्हणतो. हे छानपैकी कढई यांची रेती. हां
काय भाव?
पाहिले नाही वीस रुपये.
पाहिली नाही, वीस रुपये पाकिटमध्ये चारशे रुपयाला मिळते.
हां, आम्ही जर असा मोठ्या ह्याच्यात घ्याल ना तर चारशे रुपयाला भेटते, दोनशे अडीचशे चारशे असं. मग काही घेतात पैसे.
पिक्चर टॉकीज
हां हा ना, म्हणजे मोठ्या मॉलमध्ये नाही ह्याच्यात. आणि इथे तुम्हाला वीस रुपयाला तुम्ही खाय म्हणजे हे करतात लोक, खायला पाहिजे. हे काय विकारी नाही ना.
हे तरी वीस रुपयाला महाग आहे.
हां, वीस रुपयाला महाग आहे इथे, वीस रुपयाला महाग आहे आणि तिथे चारशे रुपयाला स्वस्त आहे.
वीस रुपयाला नाही घ्यायला पाहिजे,
हां हो का?
नाही घ्यायला पाहिजे.
नाही खात पण काय सांगू लोकांचं आता काय.
गावातले लोक घेतील पण शहरातले नाही घेत.
हां, शहरातले पण नाही घेत,
शहरातलेच नाही घेत, गावातले घेऊन राहिले.
गावात घेऊन आले. हां
म्हणून दाखवून
अच्छा, म्हणजे हे उडू नये, नाही तर फुटताना फुटतं उडतं ना, म्हणून झाकून ठेवलं आहे. आणि तर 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 बघा दोन मिनिटात कसं आहे, एक मिनिटात.
नाही, त्यांना उतरवलं आपल्यासाठी, आपल्या नाही उतरवलं.
नारळाचं नको, पूजे सामान नको.
में दो है। चलो लाट है सेले, लाट है सेले, अस्सी का एक है, डेढ़ सौ में दो है। बड़े बड़े खिलौने इधर डेढ़ सौ में दो है, अस्सी का एक है। लाट है सेले, लाट है सेले, डेढ़ सौ में दो है, अस्सी का एक है। बड़े बड़े खिलौने अस्सी का एक है, डेढ़ सौ में दो है।
तर या प्रकारे आहे माडगीची यात्रा. कार्तिक महिन्यापासून चालणारी ही एक महिना चालते ही यात्रा. या प्रकारे <laughs> आता बसलेलं आहे, चालायची सवय नाही आहे ना, ज्यांना चालायची सवय आहे ते चालू शकतात. थोडा रेस्ट घेतला, आता पुन्हा दहा पा <laughs>
तुमच्या कर्माला देव मदत करेल.
चलो है ना. त्यांनी साहेब म्हणतात की नाही, तुमच्या या पुरुषार्थाला देव तुम्हाला साथ देईल.
प्रेमाला.
बघू. या पुलावरून जाणारे ट्रेन ही फार मनमोहक वाटतं. हा दृश्य फार पाहण्यासारखं असतो. बघा, ते ट्रेन त्या पुलावरून जाते आणि फार कुतूहल असतं ते हे ट्रेन बघण्यासाठी. आवाज, इथे असणारा आवाज. ही मेन लाईन आहे सेंट्रल रेल्वेची, मेन रेल, सेंट्रल लाईन आणि एस सी रेल्वे हा मेन लाईन आहे. तर हा जो आहे रेल रूट हा इकडे जातो हावड्याला आणि इकडे जातो नागपूरला, मुंबई. तर या प्रकारे हे आहे आहे माडगीची यात्रा. आपण आता मंदिराच्या परिसरापर्यंत जाऊ करता येणार नाही, गर्भगृहात शूटिंग करता येणार नाही. आता इथे फार दुरु दुरुस्त झाली, सुधारणा झाली, छान मंदिर झालं, मंदिरचा आवार स स्वच्छता जे काही ट्रस्टी असेल त्यांनी हे कार्य सांभाळलेलं आहे. तर या प्रकारे हे आहे, हा आहे माडगीची, ही आहे माडगीची यात्रा. ते समोर बघा, या प्रकारे मी तुम्हाला थोडा मंदिराच्या जवळ घेऊन जातो.
हे लोक बसले, सगळं भाविक लोक दर्शनासाठी आले. आणि आज शनिवार दिवस आहे ना, सुट्टीचा दिवस आहे. छान पिकनिकही होऊन जातं आणि दर्शन पण होऊन जातं. तर कार्तिक महिन्यापासून ही यात्रा सुरू होते ना, कार्तिक महिन्यापासून एक महिना चालतो है ना. तर या प्रकारे आहे मंदिराचा. आता कसं आहे की गर्भगृहामध्ये आपल्याला देव्हाऱ्यात आपल्याला शूटिंग करता येणार नाही आणि करू पण नाही. तर हा आहे माडगी देवस्थानचा परिसर या प्रकारे. आणि छान आल्हाददायक आहे, कारण बाजूला आहे ही वैनगंगा नदी. काय तुम्ही कुठले, तुम्ही काय इथले काय सेवक आहेत?
मी इथलाच हो, स मदत करतो.
अच्छा, हे सेवक आहेत, निस्वार्थ भावनेने सेवा करतात मंदिरात है ना. तर या आता सध्या जे सुरू आहे महोत्सव, यात्रा महोत्सव माडगी, हां, या ठिकाणी हे सेवक दानगी स्वी देणगी स्वीकारायचं काम सध्या यांच्याकडे काम आहे. हे बघा, हे या प्रकारे. काय सोडून आपलं नाव?
हा, राजू नीलकंठ ढोके टोला.
आपलं नरसिंह टोला माडगी देवाडा.
क्या काढा
तिथून हो हो तिथून जातो ना, वर जातो तिथून. हो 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 हो. मित्रांनो, मी आता आहे नरसिंह मंदिर माडगी तुमसर महाराष्ट्र इथे आहे. त्या परिसरामध्ये हा आहे मंदिराचा परिसर. या प्रकारे हा आहे मंदिराचा परिसर परिसर बाजूला आहे वैनगंगा नदीचं पात्र, मोठं पात्र आहे. त्या न वैनगंगा नदीच्या तीरावर हे आहे नरसिंह नरसिंह मंदिर माडगी.